नमस्कार सर्वांना, अवनी रेसिपीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत नायलॉन साबुदाणा. तर त्यासाठी आपण घेणार आहोत एक वाटी नायलॉन साबुदाणा. एका बाउलमध्ये घ्या आणि साबुदाणा फुगण्यासाठी एक चम्मच पाणी टाका आणि मिक्स करा. आणि याला 2 मिनिटं झाकण ठेवून ठेवून द्या. एक कढाईमध्ये तेल तापत ठेवा. हा आपला साबुदाणा थोडासा भिजलेला आहे, याला तळून घ्या. मस्त असा फुगलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता याला आपण काढून घेऊया. त्यानंतर बाकीचा साबुदाणा पण तळून घेऊया. याला पण काढून घ्या. यानंतर आपण शेंगदाणे तळून घेऊया. थोडेसे लाल होईपर्यंत तळा. शेंगदाणे आपले तळलेले आहेत, याला काढून घ्या. यानंतर बारीक कट केलेली मिरची तळून घेऊया. आपली मिरची पण तळलेली आहे, याला काढून घेऊया. यामध्ये थोडेसे मीठ आणि 1 चम्मच पिठी साखर टाका. याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. आपला नायलॉन साबुदाणा तयार आहे. बाहेर जसा भेटतो तसाच झालेला आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.